नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या राज्यभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजना चालू झालेली आहे. यासाठी कशा पद्धतीने अर्ज भरावा व कुठे अर्ज भरावा यासोबतची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. मित्रांनो, यासाठी महिलांना कुठे जाण्याची गरज नाही. गावातील या महिला या योजनेकरता महिलाकडून अर्ज स्वीकार करतील आणि अर्ज त्याची पूर्तता करतील. तर मित्रांनो, कोणत्या महिला आहेत ते या अर्जाची पूर्तता करतील, अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आज सग सर्व सोपी पद्धत तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती आपणापर्यंत दररोज या चॅनलवरती मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया काय माहिती आहे ती.
यामध्ये तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर यामध्ये सर्व सूचना दिल्या आहे. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सूचित करण्यात येते की आज महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये रुपये पंधराशे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बालकल्याण विभाग अंतर्गत राबवल्या जाणार आहे. यांच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित परिक परित्यक्त्या विधवा महिला. दोन, महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबतचे अधिवास सर्टिफिकेट. तर यामध्ये तीन, उत्पन्नाचे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न अडीच लाखापर्यंत असावे. चार, बँकेमध्ये सदर महिलेचे नाव खाते असावे. रेशन कार्डमध्ये सदर महिलेचे नाव अंतर्भूत असावे. सदर योजना अंतर्गत सोमवारी सर्व अंगणवाडी सेविकांना सेविका व मदतनीस यांना नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून आपल्याला देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावयाचा आहे. महत्त्वाचे, सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी व या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवारपर्यंत शंभर टक्के करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. नोंदणी करत असताना एक, उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणारा असावा. त्यानंतर जन्माचा दाखला असावा, टी सी झे टी सी झेरॉक्स असावी, डोमेसाईल प्रमाणपत्र.
तीन, रेशन कार्डची झेरॉक्स असावी. चार, आधार कार्ड असावे. पाच, लाभार्थी नावाने बँक पासबुकची झेरॉक्स असावी. सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावायची आहे. सोबत आधार कार्ड असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांनासुद्धा या योजनेबाबत योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेकरता अर्ज करायला सांगावे. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या एकवीस ते साठ वयोगटातील महिलांनासुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून सदर योजनेकरता अर्ज किंवा माहिती भरण्याबाबत जनजागृती अंगणवाडी केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. तसेच एक ते पंधरा जुलैपर्यंत जुलै चोवीस या कालावधी गावातील कोणतीही एकवीस ते साठ वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी घ्यावी. गावातील जेवढे ग्रुप असतील त्यांना सर्व ग्रुपमध्ये या योजनेबाबत माहिती टाकावी. काही आवश्यकता असल्यास त्यांना बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित बीटच्या परीक्षा यांना मोबाईल नंबर दे देण्यात यावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन ला मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ॲपद्वारे हे नोंदणी करून यांचा अर्ज ते करणार आहे. मित्रांनो, आता महिलांना कुठे जाण्याची गरज नाही. आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांनी हे काम यांच्याकडे सो सरकारने येथे हे काम सोपवलेले आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.